नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात प्रमुख योजनांवर कार्यशाळा संपन्न. दीर्घकालीन मुदतीवर लक्ष केंद्रित करून नियोजन करा, अतुल डेबाजे, शाखा अधिकारी, स्टेट बँक ऑफ इंडिया, नवापूर. युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत माय भारत कार्यालय, नंदुरबार, श्री सुरूपसिंग हिर्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर, जोशाबा सरकार युवा मंडळ, नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच प्रमुख योजनांवर कार्यशाळेचा उपक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख अतिथी म्हणून भारतीय स्टेट बँकेचे शाखा अधिकारी अतुल कुसुमताई प्रल्हादराव डेबाजे, स्टेट बँकेतील अधिकारी लोकेश चव्हाण, नवागाव अनुदानित आश्रमशाळेतील ज्येष्ठ शिक्षक सतीश नेरपगार, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे, ज्येष्ठ प्राध्यापिका डॉक्टर मंदा मोरे तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. पीएम मुद्रा योजना व पीएम विश्वकर्मा योजना संदर्भात लोकेश चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी अतुल डेबाजे युवकासंदर्भातील विविध ॲक्सिडेंटल प्लॅन आणि मेडिक्लेम प्लॅन तसेच स्पर्धा परीक्षांविषयी सखोल मार्गदर्शन केले. सतीश नेरपगार सर यांनी राष्ट्रीय सेवा योजना संदर्भात सक्षम युवक निर्माण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. डॉक्टर जगदीश काळे यांनी पीपीएफ आणि एफडी या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन नेहरू युवा केंद्र नंदुरबारचे भूषण पाटील, सहाय्यक गणेश इशी, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांचे लाभले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाडवे आणि रोहन गावित, स्वागतगीत आरती गावित, विद्या गावित, वंदना कोकणी, रंजना गावित, आकांक्षा वळवी यांनी गायले. प्रास्ताविक विपुल सोनवणे तर आभार संजीवनी पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जोशाबा सरकार युवा मंडळाचे सचिव निलिमा माडी, प्राध्यापक फिलिप गावित, प्राची गांगुर्डे, सुनीता वसावे, अंजली वळवी, केयूर वळवी, सुरजित वसावे, आजेश भवरे, गिरीधर पावरा, मयूर सावंत, रोहित गावित तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.